काहीच नाही म्हणतो, जाऊ दे जाऊ दे करतो. I love you so much mamma. Mamma,
हा बोल.
मी ऐकलं तू मामाला घर देणार आहेस, विशाल मामाला.
कोणी सांगितलं? हा.
तर तिने व्हिडिओ बघितला होता, तिथे टायटल टाकलेलं होतं तू.
हा.
विशाल मामाला देणार आहेस तू घर?
शेवटी ज्या गोष्टी आम्ही स्वरापासून लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत होतो ती गोष्ट स्वराला माहिती पडली आणि कॉलिंगवरती खूप रडत होती आणि तिचं ते बोलणं ऐकून मला सुधरत नव्हतं की मी तिला उत्तर काय देऊ. मी ठरवलं होतं की घरी आल्यानंतर मी सर्व काही तिला सांगणार, परंतु तिच्या क्लासमधल्या एका फ्रेंडची तब्येत खराब झाली, ती घरी पोहोचली. घरी पोहोचल्यानंतर तिने माझे व्हिडिओ बघितले आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर तिने सर्व हकीकत ग शाळेत गेल्याबरोबर स्वराला सांगितलं की तुझी मम्मी प्रॉब्लेममध्ये आहे, तुझ्या घरी हे हे होत आहे. त्याच्यामुळे स्वराला टेन्शन आलं होतं, परंतु मी तिची कशी तरी समजूत घातली आणि आता तर तिने पक्का निश्चय घेतला की मम्मी मी आता तुझ्याचसोबत राहणार, म्हणून माझी द्विधा झाली होती आणि मी तिला घरी आणणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळणार की एका मुलीचा आईसाठी जीव जीव किती तळमळतो. जेवढं आ मुलगी आईला समजू शकते ना, तेवढं या जगात कोणीच कोणाला समजू शकत नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मग पण मला नाही पाहिजे उसा.
हॅलो फ्रेंड्स, तर आई करत आहे इथं चहा, थोडा थोडाच करायचा, जास्त नाही.
थोडाच केला.
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. कसं आहे, काही गोष्टी स्वरापासून लपवण्याचा प्रयत्न केला.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर काल आम्ही गावाला गेलो होतो म्हणून आमचं शॉप बंद होतं. आज आम्ही आलेलो आहोत शॉप ओपन करायला. ठीक आहे. तर गावंडे हॉस्पिटलला आले की नक्कीच आमच्या शॉपला व्हिजिट करा. आपलं शॉप इथंच आहे. ज्यांना ज्यांना आईला भेटायचं आहे ते भेटू शकता. ओके, आपलं शॉप समोरचं आहे. ठीक आहे. तर चला आता मी घरी जाते, कारण माझे पण व्हिडिओ असतात, दिवसभर मीटिंग असतात, तुम्हाला माहीत आहे. आम्हाला कसे लय भरपूर कामं असतात, घरचेच तर कामं दिवसभर पुरत नाही, तर इथं कधी याव. त्याच्यामुळं सकाळी येत असते मी, नंतर दिवसभर माझे कामं करते. ठीक आहे. त्याच्यामुळं आईला म्हणत असते सकाळीच डबा वगैरे घेऊन ये, म्हणजे टेन्शन नाही. आणि डायरेक्ट आता शॉप बंद करायला मी येणार आहे पाच वाजता. ओके, बस झाले आपल्याला. आपल्या घरीच तर किती मोठे कामं असतात व्हिडिओचे. आमची आई ऐकत नाही, मस्त व्हिडिओ करू लागाव, घरी कामं कराव. आईली इथंच आवडते.
ठीक आहे, तर चला माझे व्हिडिओ वगैरे करायचे बाकी आहेत अजून. मग स्वराला आणायला जावं लागेल. गावाला जाणं जाणं एवढं सुरू आहे की खूप मला कंटाळा येते गावाला जायचा, पण गावं काही माझी पिच्छा सोडत नाही. आता उद्या परवा जायचं आहे गावाला, मग अजून एक गावाला जायचं आहे. ठीक आहे, तर चला आता आपण सगळ्यात अगोदर घरी जाऊया. Bye bye. मी आता
बर.
खाऊन खा सूर्याची.
सगळ्यात पहिले मी आईचं शॉप ओपन करून द्यायला शॉपमध्ये जात असते आणि आईचं शॉप वगैरे ओपन करून दिलं की मी घरी येते. घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर माझं सुरू होतं पार्सलचं. पार्सलचा पार्सल येणं सुरू होतात, तर ते पार्सल वगैरे मला सगळ्यात अगोदर घ्यावं लागतात. तर मला एकजण व्हिडिओ शूटला लागतोच, तर एक मैत्रीण आहे ती माझ्याकडे आलेली होती व्हिडिओ शूट करण्यासाठी माझे, तर ती माझा व्हिडिओ शूट घेत होती. आणि काही गोष्टींना मी स्वरापासून लपवण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु ज्या गोष्टी माहिती व्हायच्या असतात ना त्या माहिती होतातच. आणि स्वराला ही पण गोष्ट माहिती पडली की मी हे घर म्हणजे विकणार आहे, तर ती मला कारण विचारत होती, परंतु ह्या गोष्टी तिला काहीच माहिती नाही आहे की म्हणजे भांडण कोणत्या कारणामुळे झालं, मी ते घर का सोडलं, त्याच्यानंतर या घरात मी का आली, आता इथून पुढे आम्ही पुण्याला शिफ्ट होणार आहे, स्वराला हॉस्टेलमधून काढण्याचं नेमकं कारण काय आहे आणि स्वरा पुढील शिक्षण कुठं घेणार आहे आणि कसं घेणार आहे, ह्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे हे काहीच परिस्थिती तिला माहिती नाही. फक्त एवढंच माहिती आहे की मी हे घर माझ्या मोठ्या भावाला देणार आहे, कारण मी बोलली होती की माझं हे घर मी माझ्या मोठ्या भावाला देणार. तर त्याच्यामुळं ती मला विचारत होती की मम्मी असं काय झालं की तू ते घर सोडण्यासाठी मजबूर झाली, असं तसं ती मला विचारत होती, जे की तुम्हाला पुढे आता रेकॉर्डिंगमध्ये ऐकायला मिळणार आहे. तर इथं मी माझ्या माझ्या या साडीचा आणि मेकअपचा आणि भरपूर ज्या वस्तू आलेल्या होत्या ना त्याचा मला रिव्ह्यू द्यायचा होता आणि काहीतरी नवीन प्रकारची आज साडी मी वेअर केली होती, म्हटलं बघूया कशी दिसते आणि कशी नाही. तर अशातच मग स्वराचा मला सगळ्यात अगोदर कॉल आला, तर चला ऐकूया.
हम्म.
त्या दिवशी आमच्या दीदीजी नाही का शॉर्ट्स दाखवत होत्या.
हम्म.
अचानक तुझाच शॉर्ट समोर आला.
काय?
म्हणजे दीदीजी आमची व्हिडिओ दाखवत होते, शॉर्ट्स नसतात का रील्स,
हा.
तर मग अचानक तुझाच समोर आला.
मग?
मग?
माहीत पडलं आमच्या क्लास युट्यूबवर आहे.
हा.
हा.
लय फेमस झाले आता मम्मी तू तर.
हम्म.
हम्म.
अन आता
आवाज डबल डबल इकडे.
तिकडे
काय?
आवाज रिटर्न मलाच नाही येऊन आला.
आवाज येऊन आला.
हो काय मी बोलत नसेल म्हणून येत असेल.
हम्म.
आणि मम्मा तब्येतीची काळजी घेत जाय.
हो हो, तब्येतीची काळजी घेतो.
हो हो, तब्येतीची काळजी घेते.
मी ऐकलं तू मामाला घर देणार आहेस, विशाल मामाला.
कोण सांगितलं?
सांगितलं.
हा.
हा.
तर तिने व्हिडिओ बघितला होता, तिथे टायटल टाकलेलं होतं तू.
हा.
हा.
विशाल मामाला देणार आहेस तू घर?
तू नको ते घराचं टेन्शन घेऊ, तू ये मग सांगेन मी तुला.
मग सांगेन मी तुला.
ठीक आहे.
आता मम्मी मी पटकन पटकन संपवतो आणि चौदा तारखेला रात्रीच बॅग घेऊन देतो तू.
हो हो.
हो हो.
सॉरी मम्मा, तुम्ही तुला घरी खूप परेशान केलं.
जाऊ दे.
जाऊ दे.
मी नेहमी तुला परेशान करत राहते, तू तरी मला काहीच नाही म्हणत, जाऊ दे जाऊ दे करता. I love you so much mamma. Mamma.
हा बोल.
हा बोल.
I love you so much mamma.
जाऊ दे.
हॅलो.
हा बोल ना.
हा बोल ना.
आवाज नाही येते तुझा बरोबर. हॅलो.
हा बोल.
नाही येत तुझं, तू बोल बरं माझ्यासोबत.
बोलून राहिली.
आणि आजीची तब्येत कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे.
मम्मा, तब्येतीची काळजी घेत जा आई.
हो हो.
हो हो.
माझं काहीच टेन्शन नको घेत जाऊ.
नाही.
नाही.
हम्म.
अभ्यास कर चांगला, स्वतःकडे लक्ष दे.
लक्ष दे.
हो mamma. I love you mamma.
हम्म, love you.
Love you.
आणि स्वराची इकडे पण काळजी घेत जा.
हो हो.
हो हो.
हम्म. आमचं मम्मा आता कसं पेपर झाले की मग एक पेपर झाला की दोन तीन दिवस, म्हणजे तीन दिवस अभ्यास करायला भेटतात, मग चौथ्या दिवशी पेपर असा आहे.
हम्म. हाव ना.
आणि मम्मा आता माझा कॉल नसता आला तर दीदीजींना फोन लावायचा आणि मला कॉलिंग नाही झाली.
हम्म.
आणि तू स्वतःची तब्येतीची काळजी घेत जाय.
हो हो.
हो हो.
किती बारकी दिसत होती बघितलं मी त्या व्हिडिओ मध्ये तुला.
हम्म.
हम्म.
आणि मनीषा मावशीची मनीषा मावशी आता पण नाही की जर थांबायचं असेल थांब म्हणा, पंधरा तारखेला जाच लागते म्हणा.
हो हो.
हो हो.
आणि मम्मा शरीरचा पण व्हिडिओ पाहिला, शरीर येऊन माझा तो ब्ल्यू कलरच्या साडीवर डान्स आहे की नाही,
हम्म.
हम्म.
तो पण बघितला.
हम्म.
I love you so much mamma.
Love you.
Love you.
Sorry खूप सतावलं.
जाऊ दे.
जाऊ दे.
आजच्या बाद मी घरी आला कधीच तुला सतवणार नाही, चांगला अभ्यास करणार मी, बिलकुल चांगला मन लावून अभ्यास करणार.
हो.
हो.
फक्त तू मला घरी आण.
ना.
हा.
फक्त तू मला घरी आण मम्मा.
हो घरी आणतो.
हो घरी आणतो.
I love you so much.
हा.
आणि जर माझा फोन कटला तर जास्त काही माझी काळजी घेऊ नको आणि जास्त पण नको.
हो हो.
हा, love you so much mamma.
हा, लव you.
आणि जर माझं कॉलिंग नाही झाली तर संध्याकाळपर्यंत लावतो, रात्रीच्या आठ वाजेपर्यंत वाट बघतो, साडेआठपर्यंत, आणि मग नाही लागलं तर दीदींना कॉल करतो.
हो हो.
हो हो. Love you so much mamma.
Love you.
आणि तब्येतीची काळजी घेतो ना स्वराज, अभ्यासाच्याकडे लक्ष द्यायला लावत जा.
हो ना.
हो ना. आणि आता आजीची पण काळजी घेत जा. दुकान कसं चालू आहे आपलं?
चांगलं सुरू आहे.
हा, लव you mamma.
हा, लव you.
हा, love you. I love you so. माझा फोन कट होणार आहे.
हा, झाले मिनिटं आता.
झाली मिनिटं हो दहा मिनिटं.
नऊ दहा मिनिटं.
हो, लक्ष द्यायचं तब्येतीवर.
हो हो, तू लक्ष दे स्वतःकडे, जेवण वगैरे व्यवस्थित कर.
चला तर सकाळपासून आज काही ब्लॉग शूट केलेला नाही आहे. आता स्वराज आणि मी जात आहे आम्ही स्व आईला आणायला. आईला घेऊन येतो सगळ्यात अगोदर.
फायनली मी तिथं आलेली आहे शॉप बंद करायला. संध्याकाळ झाली होती, तुम्ही बघू शकता भरपूर संध्याकाळ झाली होती. तर आधी तो टेबल ना आत होता, त्याच्यामुळे आमचं काही शॉप दिसत नव्हतं आणि बाजूच्या काकूंचं पण शॉप आहे, तर त्याच्यामुळं मी आईला थोडासा समोर वगैरे शॉप घेऊन दिलेला आहे. आणि डोक्यात तेच चक्र फिरत होतं की स्वराला म्हणजे घरी आल्यानंतर काय सांगू काय नाही. स्वराने सर्व प्रश्नांचे उत्तर विचारलं आणि स्वरा जेव्हा बोलत होती ना, तुम्हाला असं वाटत असणार आहे की मी इकडून का बोलत नव्हती, तर स्वराचं हे बोलणं ऐकून मला अक्षरशः रडू येत होतं, माझे अश्रू आवरत नव्हते. परंतु मी तिला हे दिसू दिलं नाही की मी रडत आहे, कारण मी तिला जर माहिती पडलं असतं की माझी मम्मी रडत आहे तर ती अजून दुःखी झाली असती.
काय करून आली आई?
काय करू?
हे घे गिफ्ट.
काय आहे हे?
उघडून पाय ना, उघडल्याशिवाय समजणार आहे का काय आहे तर?
सोन्याच्या बांगड्या आणल्या का माझ्यासाठी?
हा, सोन्याच्या बांगड्या केल्या तुझ्यासाठी प्युअर गोल्डच्या. सोनं स्वस्त झालं की नाही म्हणून.
हो काय?
हा,
चोरं कापतील ना माझे हात.
कोण नाही कापत हात. कशा आहेत?
एकदम छान आहेत.
हे बघा, ह्या बांगड्या मिशोकडून घेतलेल्या आहेत.
चार बांगड्या आहेत हे.
हम्म, छान आहेत ना?
हम्म.
घाल.
हॅलो फ्रेंड्स, ह्या दोनशे एकोणचाळीस रुपयाला मला मीशोकडून बांगड्या रिसीव्ह झालेल्या आहेत. खूप छान क्वालिटी आहे आणि रेटिंगसुद्धा खूप छान आहे. ह्या तुम्ही डेली यूजमध्ये सुद्धा यूज करू शकता. सणावाराला स-, आपल्या प्लेन बांगड्या असतात त्याच्यात आणि काचाच्या बांगड्यातसुद्धा यूज करू शकता. खूप छान क्वालिटी आहे. हे घ्यायचे असेल तर मला Follow करून कमेंट बॉक्समध्ये पी पी टाईप करा, लिंक दिल्या जाणार आणि फेसबुकला बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये दिल्या जाणार. चला फ्रेंड्स, तर आता ब्लॉग दी एंड करण्याची वेळ आलेली आहे. तर मग आम्ही आईला शॉपमधून घरी आणलं, नंतर खिचडी वगैरे केली आणि थोडंसं आईला मार्केटमधून घेऊन आली.
आता आई झोपलेली आहे, स्वराज पण झोपलेली आहे. मी आता थोड्या वेळ लाईव्ह पण घेतली. तर कसं आहे, काल मी अष्टमा सिद्धीला गेली होती ना, तर एक ताई मला फोन भरपूर रडल्या आणि आतासुद्धा मी भरपूर रडली. माझा चेहरा तुम्हाला दिसत असणार आहे, कारण काही मैत्रिणी अशा आहेत ना की त्या सोशल मीडियावर नाही आहे, परंतु त्यांनी माझ्यासाठी एवढं करत आहे, एवढं करत आहेत ना की म्हणजे एवढं माझ्या रक्ताच्या नात्यांनीसुद्धा माझ्यासाठी केलं नाही आहे. आणि उलट त्या मला सांगतात की तू आमच्याकडून सेफ राहा, आम्ही तुला कधीच त्रास देणार नाही आहे. आणि त्यांची माझी ओळख आतापासून नाही, भरपूर दिवसापासून आहे. मेन म्हणजे चांगल्या जॉबवर आहेत सर्वजणी आणि काही हे नसताना एवढी मदत करतात की खरंच लाज वाटते मला अशा रक्ताच्या नात्याची की ज्या लोकांना मी विश्वास ठेवला. बरोबर. माझा नवरा रोज आयफोनचे स्टे स्टेटस ठेवतो, याचे स्टेटस ठेवतो, त्याचे स्टेटस ठेवतो, हां दुसऱ्याचे स्टेटस घेऊ घेऊ ठेवतो, त्याला लाज वाटायला पाहिजे. आणि मला जळवण्यासाठी स्टेटस ठेवतो की बाबा बायको कशी असावी, प्रत्येक सुखदुःखात साथ देणारी, नाही की लोकांच्या सांगण्यावरून नातं तोडणारी. अरे तुला लाज वाटायला पाहिजे, लोकांच्या सांगण्यावरून नातं मी तोडलंच नाही कधी. जर तोडायचं असतं ना तर तुझ्या मागं एवढ्या दिवसाची मी लागलीच नव्हती. तुझ्यासाठी मी काय केलं नाही ते सांग. एवढी मोठी चहाची कॅन्टीन तुला लावून दिली होती, बसल्या बसल्या तुला हजार पंधराशे रुपये रोज येत होता, परंतु तुला तो तो घ्यायचा नव्हता, तुला मेहनत करायची तयारी नव्हती. कसं आहे, ज्या व्यक्तीला मेहनत करायची तयारी नसते ना तो व्यक्ती आयुष्यात कधीच काहीच करू शकत नाही. ज्या काम करणाऱ्याला कामं मिळतात आणि काम न करणाऱ्याला फक्त कारणं मिळतात. आता तुझं आयुष्य, मी तुझा विषय माझ्या नवऱ्याचा मी सांगते, माझ्या डोक्यातून मी विषयच काढून टाकलेला आहे. मला ते नातंच नको आहे. मी त्याला डायव्हर्स पण देणार नाही आहे, मी त्याला सोडणार पण नाही आहे आणि मी त्याच्यासोबत पण राहणार नाही आहे. बाकी तो त्याची लाईफ जगण्यासाठी माझ्याकडून बिनधास्त आहे. तो दुसरं लग्न करू शकतो, तो गोल गर्लफ्रेंड ठेवू शकतो, त्याला जे करायचं ते करू शकतो. या परिस्थितीत मला एक अपेक्षा होती की माझ्यासोबत एवढं सुरू आहे तर तो मला एक कॉल करणार की बाबा तू कशी आहे, काय आहे, काय नाही. पण आधीपासून आणि माझ्या आईचं घेणं देणं नसताना पण हा वारंवार म्हणतो तू तुझ्या आईचं ऐकते, तू तुझ्या आईचं ऐकते. अरे तुला लाज वाटायला पाहिजे, तू मला आधी पण सोडून गेलेला होता तेव्हा माझ्या आईनेच मला सपोर्ट केला. तिने एवढ्या जणांच्या विरोधात जाऊन मला वर घर बांधायला दिला आणि या आजच्या परिस्थितीतसुद्धा ती ठामपणे माझ्यासोबत उभी आहे. कदाचित ती माझ्या मुलांना बघायला नसती ना तर मी काहीच करू शकली नसती. मला एवढं प्रमोशनचे कामं आहेत, एवढं प्रमोशनचे कामं आहेत की आ म्हणजे किती मोठे प्रोडक्ट माझ्या घरी पडलेले आहेत आणि अजून पण प्रोडक्ट येणार आहे. भरपूर कामं आहेत मला, कामं मला भरपूर आहे. परंतु आज जर मी स्ट्रॉंगपणे इथं उभी आहे ना तर ते फक्त तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी स्ट्रॉंग उभी आहे. कारण मी बघितलं, मी पुण्यामध्ये होती तर किती लोकं अक्षरशः मला असं कवटाळून रडत होते की ताई तुम्ही असा व्हिडिओ का टाकला होता, का टाकला होता, आम्ही रडलो तुमच्यासाठी, आम्ही तुमच्यासाठी स्वामींजवळ प्रार्थना केली. तर खरंच मला आता आयुष्यात काहीच नको. तुम्ही लोकांना फक्त मला सपोर्ट करत राहा, माझ्यासाठी आशीर्वाद प्रार्थना करत राहा की हे मी या तिघांची जी जबाबदारी माझ्या अंगावर घेतलेली आहे, माझ्या आईची, दोन मुलांची, तर ही मी चांगल्या पद्धतीने पार पाडू शकेल. आणि एवढंच नाही, मला पुण्याच्या एका ताईंनी कॉल केला, त्यांची एन जी ओ संस्था आहे. त्यांनी हे सुद्धा सांगितलं, आम्ही ऑन कॅमेरा तुझ्यासोबत कधीच येणार नाही, परंतु ऑफ कॅमेरा आम्ही तुला सर्व मदत करणार. अक्षरशः त्यांच्या संस्थेला दोन वर्षासाठी फ्लॅट भेटणार आहे. तर ते म्हणे आम्ही सकाळ न्यूजपेपरवाल्यांना तो देणार होतो, परंतु तू जर मोहिनी पुण्यात येणार आहे तर दोन महिने तू इकडे तिकडं न राहता दोन वर्ष तू आमच्या त्या फ्लॅटमध्ये राहा, तुला तीन हजार चार हजार जेवढे झेपत असेल तेवढं तू आम्हाला भाडं दे. एवढंच नाही, मी त्यांना माझा बिझनेसविषयी सांगितलं की मला हा बिझनेस लावायचा आहे ताई. तर ते एवढंच नाही, एवढं पण त्यांनी सांगितलं की तुझ्या त्या बिझनेसला आम्ही फुल सपोर्ट करू, तुझे पॅम्पलेट लावू, तुला आम्ही कस्टमर देऊ, आम्ही तुला सर्व काही मदत करू. अजून काय पाहिजे आयुष्यात? मी आयुष्यात एवढं कमवून घेतलेलं आहे माणसांचं प्रेम की मला ना राजनीती सपोर्टची आता गरज आहे ना वशिलेबाजीची गरज आहे. मी माणसं चांगले कमावलेले आहेत, बरोबर. बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. ओके, चला बाय.